अटलजींच्या द्रष्टेपणामुळेच भारतात आर्थिक ई क्रांती... रामभाऊ म्हाळगी स्मृती व्याख्यानमालेत सारंग दर्शने यांनी उलगडला अटलजींचा वसा आणि वारसा. भारताचे पंतप्रधान पद तीन वेळा भूषवणाऱ्या भारतरत्न अटलबिहारी वाजपेयी यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये आर्थिक आघाडीवर मोठे काम केले. किंबहुना अटलजींच्या द्रष्टेपणामुळेच भारतात कम्युनिकेशनची आर्थिक ई क्रांती झाली, असे प्रतिपादन सुप्रसिद्ध पत्रकार आणि लेखक सारंग दर्शने यांनी केले. ठाण्याच्या सरस्वती क्रीडा संकुल पटांगणात आमदार संजय केळकर यांच्या माध्यमातून सुरू असलेल्या एकोणचाळीसाव्या कैलासवासी रामभाऊ म्हाळगी स्मृती व्याख्यानमालेत सारंग दर्शने यांनी सोमवारी तेरा जानेवारी रोजी 'अटलजींचा वसा आणि वारसा' हे सहावे पुष्प गुंफले. यावेळी व्यासपीठावर या सत्राचे अध्यक्ष शरद गांगल, अध्यक्ष ठाणे जनता सहकारी बँक सुहास जावडेकर उपस्थित होते. लेखक दर्शने यांनी अटलजींच्या चरित्राचे पैलू उलगडताना संघाचे प्रचारक, जनसंघ ते पंतप्रधान पदापर्यंतचा प्रवास श्रोत्यांसमोर मांडला. एकोणीसशे पन्नासचे दशक ते एकोणीसशे सत्त्याहत्तर पर्यंतचा काळ बिकट होता. समाजात उद्योजकतेला स्थान मिळत नव्हते. जागतिक अर्थव्यवस्थाही दोलायमान स्थितीत होती. जनसंघाचे संस्थापक सदस्य, भारतीय जनसंघाचे अध्यक्ष ते भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष बनलेल्या अटलजींनी त्याही वातावरणात देशाची प्रतिमा उंचावण्याचे कार्य केले. एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशी नंतर भारतीय जनता पक्षामध्ये गांधीवादी समाजवाद मागे पडत गेल्याचे सांगून दर्शने यांनी अटलजींच्या प्रतिभाशाली राजकीय कारकिर्दीवर प्रकाश टाकला. एकोणीसशे शहाण्णव, अठ्ठ्याण्णव आणि नव्याण्णव असे तीन वेळा अटलजींनी पंतप्रधानपद भूषवले. त्यांच्या कारकिर्दीमध्येच भारताने आर्थिक आघाडीवर मोठे काम केले. कम्युनिकेशनचे खाते स्वतःकडे घेत अटलजींनी कम्युनिकेशनचे ब्रिटिशकालीन कायदे बदलून दूरसंचार धोरणात आमूलाग्र बदल केले. अटलजींच्या या द्रष्टेपणामुळेच भारतात कम्युनिकेशनची आर्थिक ई क्रांती झाली, ज्यामुळे देशातील शंभर कोटी जनता आज ई पेमेंटचा वापर करत असून त्याचा पदोपदी प्रत्यय येत असल्याचे दर्शने यांनी सांगितले.
मोठ्या एका दैदिप्यमान कारकिर्दीचा समारोप त्यावेळेलाच खरं तर झाला होता. आणि त्यावेळेला एकच नंतरचं फक्त आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर राहणारं चित्र म्हणजे त्यांना जेव्हा भारतरत्न घरी जाऊन दिलं होतं, तो क्षण आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये राहिला आहे. आणि मला असं वाटतं अटलजींच्या अंत्ययात्रेमध्ये नरेंद्र मोदींनी सगळ्या देशाच्या वतीने एक फार प्रतिकात्मक, फार सुंदर त्यांनी कृती केली, ती म्हणजे ते स्वतः चालत तिथपर्यंत गेले आणि अटलजींना निरोप दिला. एका अर्थाने खरं तर अटलजींना निरोप दिला असला तरी ते कायम राहणार आहेत. आणि मला असं वाटतं की केवळ भारतीय जनता पक्षाचाच नव्हे तर एकूण देशाच्या वाटचालीवरती पुढची किमान पन्नास शंभर वर्ष हा अटलजींच्या सगळ्या कामाचा, त्यांच्या विचारांचा असा प्रभाव आणि पगडा राहील असं मला वाट स्वतःला वाटतं. आपण सगळेजण थांबलात इतका वेळ, याच्याबद्दल धन्यवाद. आणि मगाशी मला उशीर झाल्याबद्दल परत एकदा तुमच्या सगळ्यांची माफी मागतो.